नमस्कार स्वामी भक्तांनो, जेव्हा तुम्ही अक्कलकोटला येत असाल तेव्हा तुम्ही समाधी मठ, वटवृक्ष देवस्थान आणि गुरुमंदिर यांचे दर्शन तर घेतच असाल. त्याचप्रमाणे अक्कलकोटमध्ये एक अत्यंत असे पवित्र देवस्थान आहे जिथे तुम्ही जी मागणी करतात, जी इच्छा व्यक्त करतात, ती इच्छा महादेव नक्की पूर्ण करतात. असे खूप सारे उदाहरणे आहेत, खूप सारे अनुभव आहेत ज्यांनी इथे आपली इच्छा व्यक्त केली आणि ती महादेवांनी पूर्ण केली. ते देवस्थान आहे 12 ज्योतिर्लिंगाचे स्वयंभू मंदिर. चला तर मग या मंदिराविषयी स्वामी समर्थांच्या बखरीत काय सांगितलेलं आहे, काय अनुभव आहेत, काय चमत्कार इथे स्वामी महाराजांनी घडवला होता ते आपण जाणून घेऊया. अक्कलकोटातील हे 12 ज्योतिर्लिंग मंदिर जवळपास 650 ते 700 वर्ष जुने आहेत. या मंदिराची स्थापना सदाशिव शिवयोगी महाराज यांनी केलेली आहे. येथे मंदिराची स्थापना करण्यापूर्वी स्वयंभू असे 3 मोठे शिवलिंग, गणपतीची मूर्ती आणि नंदी होते. मंदिराची बांधणी करताना जेव्हा येथे उत्खनन करण्यात आले तेव्हा इतर 9 असे छोटे मोठे शिवलिंग इथं प्रगट झाले. अशा प्रकारे इथे 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना झाली. स्वामी समर्थ महाराजांचे हे एक आवडते स्थान होते. स्वामी समर्थ महाराज ह्या मंदिराजवळ नेहमी येऊन बसत असत आणि येथे ध्यानधारणा करत असत. स्वामी समर्थ महाराजांच्या बखरीत अत्यंत सुंदर असा प्रसंग या 12 ज्योतिर्लिंगांविषयी आलेला आहे. अक्कलकोटामध्ये एकेकाळी दुष्काळ पडलेला होता. हा दुष्काळ दूर व्हावा यासाठी स्वामी समर्थ महाराजांनी ह्याच 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिरामध्ये महादेवांना हरभरे वाहिले होते आणि महादेवांना आवाहन केले होते की येथे जलवृष्टी होऊ द्यावी आणि काही क्षणातच चमत्कार झाला. अक्कलकोटामध्ये खूप सारा असा पाऊस पडला आणि येथील जनता सुखावली. असा हा अद्भुत चमत्कार स्वामी समर्थ महाराजांनी या 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिरातच केलेला होता. पुढे स्वामी महाराज म्हणतात की ज्या भक्तगणाला संपूर्ण भारतभर भ्रमण करून 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेणे शक्य नाही त्या भक्तगणाने अक्कलकोटातील स्वयंभू 12 ज्योतिर्लिंग मंदिरात दर्शन केले तरीसुद्धा त्याला तेच फळ प्राप्त होणार आहे जो तो भारतभर भ्रमण करून 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन करून प्राप्त करणार आहे. आता या मंदिरामध्ये देखरेख आणि पूजा करण्याची जबाबदारी सदाशिव शिवयोगी महाराज यांचे 13वे वंशज श्री मंदारजी शिवयोगी महाराज यांची आहे. तुम्हाला जर या मंदिरामध्ये काही रुद्राभिषेक, शिवपूजा करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. अशा प्रकारे तुम्ही अक्कलकोटला आल्यावर या 12 ज्योतिर्लिंग मंदिराला अवश्य भेट द्या. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.